अनंत अंबानीचा एक व्हिडिओ सोशल मीडियावरती प्रचंड प्रमाणात व्हायरल झालेला आहे. अनंत अंबानी यांना अनेक जण ट्रोल करत असतात. आता अनंत अंबानी हे गेल्या पाच दिवसांपासून पदयात्रा करत आहेत. त्यांची ही यात्रा सुमारे एकशे चाळीस किलोमीटर लांब इतक्या अंतरापर्यंत राहणार आहे. प्रत्येक रात्री ते दहा ते बारा किलोमीटर चालणार आहेत. परंतु सोशल मीडियावरती एक व्हिडिओ व्हायरल झालेला आहे. यावेळी रात्री प्रवास करत असताना अनंतला कोंबडी घेऊन जाणारी एक गाडी दिसली. त्यानं ती गाडी थांबवून त्याच्यातील एक कोंबडी हातात घेतली आणि त्याच्यासोबत असलेल्या एका व्यक्तीला गाडीच्या मालकाला या सगळ्या कोंबड्यांसाठी किती पैसे होतात ते देण्यास सांगितले. त्यानंतर ते म्हणाले की मी या कोंबड्यांना पाळेन. इतकं झाल्यानंतर तो त्यांच्या हातात असलेल्या कोंबड्याला त्याच गाडीत ठेवणार. तितक्यात ती कोंबडी आवाज करू लागते आणि अनंत या कोंबडीला आपल्या गाडीत ठेवा असं सांगताना दिसतात. अनंत अंबानीचा हा व्हिडिओ सोशल मीडियावरती खूपच व्हायरल झालेला आहे. अनंत अंबानीचं पशुपक्ष्यांवरचं विशेष प्रेम असून त्याविषयी आपल्या सगळ्यांना माहीत आहे. त्यांना प्राण्यांसाठी गुजरातमध्ये वन्यजीव संरक्षण म्हणून वंताराची स्थापना केलेली आहे. तर अनंत अंबानी यांनी शेवटी त्या मालकाला त्या सर्व कोंबड्यांचे डबल पैसे दिले आणि त्यानंतर या सर्व कोंबड्यांना त्यांनी वाचवलेलं आहे. त्यामुळे अनेक लोकांनी कौतुक केलेलं आहे. तुम्हाला या व्हिडिओबद्दल काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा.